आज मी पूर्ण एक वर्षाने माझ्या गावाला आलेलो आणि निमित्त होतं ते म्हणजे गावची यात्रा. गावाला आल्यावर माझे पहिला पाय वळतात ते शेताच्या दिशेने. सकाळी असंच फेरफटका मारायला शेतात गेलो तर येताना हा माझा मित्र भेटला, ज्याने मला बैलगाडी कशी चालवायची हे शिकवायचा प्रयत्न केला, पण ते काही खास मला असं जमलं नाही. दुपारच्या भर उन्हात मी परत निघालो शेताला, कारण आज सोयाबीनचं खळं करायचं होतं. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये इथे सोयाबीन, हरभरा, ज्वारी अशा बऱ्याच पिकांचं खळं काढलं जातं. म्हणजेच त्यांच्या बियांना धाटापासून मशिनीद्वारे वेगळं केलं जातं आणि आज दिवसभर शेतामध्ये हेच काम होणार होतं. मशिनीतून काढल्यानंतर हे बियाणे त्याचवेळी पोत्यामध्येही भरले जातात. ह्या प्रोसेसला सुरू करण्याअगोदर शेतकरी त्या मशिनीला नारळ चढवून त्याची पूजा करतात, कारण त्यातूनच त्यांचं पीक येणार असतं आणि मग कामाला सुरुवात करतात.
बैलाचे, माझे, मिशनीचे, मालाचे, असं काही असं काही वापर.
खळं काढण्याचं हे काम बघायला जितकं सोपं वाटत होतं त्याहून कितीतरी जास्त ते कठीण होतं. ह्याच्या कामासमोर तुमचं जिमचं वर्कआउट काहीच नाही. खरंच आपण किती सहज जे जेवण फेकून देतो ते पिकवायला इथे हा शेतकरी शेवटपर्यंत किती मेहनत घेत असतो. त्यामुळे त्या अन्नाची जाण ठेवून त्याला वाया न घालवणं हे आपलं कर्तव्य आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी विजय आणि स्वागत करतो तुमचं आजच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो आहे शेतामध्ये रानमेवा खाण्यासाठी. काय एक चिंच नाही निघत परीने. शा परी लाव, जोर लाव, चल. हां परी
शेवटी परीने पाडली.
काढलीस? बघू.
<laughs> आबा मला एक भेटला. इथे मामा आणि भाऊ झाडाच्या सुकलेल्या फांद्या काढत होते, तर तिकडे मी आपलं मन लावून चिंच खात होतो. संजय, ए रडका चेहरा समोर येतोय परीचा.
ए टीव्हीला मग रडल्याला येते, टीव्हीला
परी स्माईल कर.
बरी व्हिडिओ काढतोय.
रडल्याला येते तुझ्या. गप गप गप. टीव्हीला रडल्याला येते बघ, रडू नको. बघ इकडचे लाकडं खाली कर, खाली खाली घे थोडं. एक ए दमन बघ घे टकोर फुटलं.
बाबा बाबा बा, हळू भाई.
इकडून दे, इकडून दे.
डाव्याला बांधून दे तिचं पाय वडी,
दाव्याला बांधून.
पाठव हिला वर पाठव.
पाय वडी तिचे पाय बांध रे, वरी घे ओढून तिला.
किती रडते, पाणीच नाही पिवायला.
खाल्ल्या ह्याच्यात टाक, खाल्ल्या ह्याच्यात, खाल्ल्या ह्याच्यात, खाल्ल्या ह्याच्यात टाक रे.
<laughs> याला काय म्हणतात हे मला तुम्ही सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. काय असेल याचा वापर कशासाठी करतात? म्हणते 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 या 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 या. हां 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 हां. तर आता आम्ही खाली चालू आहे. ह्याला काय काढ काढणं बोलतात रे?
चाळण.
चाळण? नाही नाही, ते आपण करायला काय चाललोय? मात्र काढायला चाललोय ना?
मात्र मात्र.
बरं, आपण आता चाललोय म्हात्र काढायला. ह्यातून म्हात्र काढलं. म्हात्र म्हणजे काय, तर मातीमध्ये जे सोयाबीन अडकलेलं असतं ना त्यालाच म्हात्र असं म्हटलं जातं. आणि ह्याच्यामधून जेव्हा ते आपण टाकतो ना तेव्हा माती सेपरेट होते, गाळ सेपरेट होतो आणि जो सोयाबीन आहे ना तो सेपरेट होतो. या तिन्ही गोष्टी एकदम सेपरेट होऊन अलग अलग जागी पडतात. तर आता तेच होणार आहे, तीच प्रोसेस करणार आहे आपण.
हे बघा, हे आहे ते मात्र.
कुठे आहे म्हात्र? हां, हे बघा, याला म्हात्र असं बोलतात. हे बघा, सोयाबीन आणि माती मिक्स आहे. काल प्रोसेसमधून हेच केलं आहे. बघा किती सोयाबीन इथे पडलं आहे.
लग मारायचा विषय नाही, तुम्ही एक करायचं ते मोठं मोठं सगळं मशीनीत टाका.
अरे समोर चालत राहा बरी.
शेतातले कांदे आहेत हे, शेतातून काढलेले कांदे आहेत, खूप सारे आहेत. आता कुठे बारा बाजारात नेणार का का घरीच? पहिला घरी ठेवणार मग बाजारात. हां, आणि भाव कधी येणार? अच्छा, पावसाळ्यात. हां, पावसाळ्यात भाव वाढतो, बरोबर. हां, ही आमची परूबाई. परी, आपण आता कुठे चाललोय परी?
शेतात.
शेतात कुठे चाललोय?
नऊच्या.
नमूच्या आखाड्यावर.
हा.
आणि तिकडे जाऊन काय करणार आहे?
बसणार आहे.
बसणार आहे, फक्त बसणार आहे आणि काही खाणार नाही?
हा. हा.
आंबे,
आंबे खाणार, कैरी खाणार,
चिंच,
चिंच पण खाणार. नमो, थांब थांब नमो. टिके टिका.
नमीला कशाला आणलास?
हा
नमीला.
ती बोली मला घरी जाऊन आई वडिलांना सतवायचे.
तिला एक तो किटवा किटवा किटवा.
ही पपी आहे, किटू घरी आहे.
सगळे किटू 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 मागे लागलेत. ह्याला लांब घेऊन जा.
पपी पपी. बैल.
मी आलोय शेतामध्ये रानमेवा खाण्यासाठी, म्हणजेच आपले जे फळं वगैरे जे काय उन्हाळ्याच्या सीझनमध्ये पिकतात ना ते खाण्यासाठी आलो आहे. पण सध्या अजून पण आमच्या गावाला इथे आंबे वगैरे काय अजून पिकलेले नाही आहेत तेवढे, सगळ्या कच्चेच आम्हाला कैरी वगैरे मिळत आहेत, आंबे मिळत आहेत, कच्च्या कैऱ्या मिळत आहेत. त्यामुळे रानमेव्याच्या नावाखाली आम्ही फक्त आता सध्या कैऱ्या वगैरे खातो आहे, कैऱ्या आणि चिंच खातो आहे. तरी ठीक आहे, जे मिळतं आहे ते मिळतं आहे. कारण आपण आता नुसतं फिरूया, बघूया अजून आपल्याला. खाली ते मी नदीला आलो आहे आणि सध्या मी आता बघा नदीमधून चालतो आहे. एका पावसाळ्यामध्ये ही नदी जोर जोरात भरून वाहत असते, पण आता पूर्ण उन्हाळा आहे तर नदी पूर्ण सुकून गेली आहे. सो लकीली एक जरी पहाड मिळाला ना तर नशीब असेल आपलं. प्रयत्न करूया. हे बघा आंबा फुसका आहे, फुसके आंबे आहेत हे बघा. वांगी वगैरे पण पडली तिकडे. हे बघा किती घनदाट झाड आहे आंब्याचं, एकदम डेन्स. हो हो, हे बघा आंबेच आंबे.
उन्हातून चालून माझे पाय खाजवायला लागले. बेकार बेकार आंबट आहे. हा एक आंबा, हा जर तुम्ही आंबा बघाल ना तर हा वेगळा आहे. हा ना एकदम हिरवा आहे आंबा. तर हा जो दुसरा आंबा आहे ना त्याच्या बाजूला दुसरं हे आंब्याचं झाड आहे. आणि ह्याचे जर तुम्ही आंबे बघाल ना तर हे बघा, हे लाल आहे, लाल आहेत आंबे. हे बघा ह्याचे आंबे बघा एवढे लटकत आहेत ना की ते लटकून सरळ खाली येत आहेत. बघा हाताच्या अंतरावर आंबे आहेत, लाल आंबे. हे काय माहिती पिकल्यावर कसे लागत असतील. आणि आंब्याची बघा ना साईज बघा ना एकेका आंब्याची कसलीच आहे, टपोरी. ओ भाई, ते बघा मित्रांनो मोर, तो बघा मोर. आपण एकदम शांततेत जवळ जायचा प्रयत्न करूया. I don't know तुम्हाला दिसतोय की नाही तो, पण झाडावर एक मोठा मोर बसलाय, तो बघा गेला उडून. मी बोललेलो ना इथे जर तुम्ही आलात नाही, कसं हे ना सायलेंट एरिया, इथे माणसांचं जास्त येणं जाणं नसतं, त्यामुळे इथे ना तुम्हाला वेगळे पक्षी बघायला मिळतात. आता बघा तो केवढा खूप मोठा मोर होता इकडे, आणि तो एकदम पूर्ण या झाडावरच बसलेला जस्ट. बाबा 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 बाबा, गाई म्हशी चरायला घेऊन आलेत हे मामा. ही वेल कसली आहे तुम्ही ओळखू शकता काय? कारण की मी पहिल्यांदाच बघतोय अशी एकदम डार्क वेल. बघा ना पसरत चालली आहे कशी. मी एकदा आलेलो मित्रांसोबत नाही तर ख मी एकटाच आलेलो. तर मग इथे वर ना वर मी एका जागी गेलेलो तिकडे त्या साईडला कुठेतरी, आणि तिकडे मला म्हणजे एक प्रकारे मी मोरांच्या घरी गेलेलो असं तुम्ही बोलू शकता. तिकडे मला एका वेळी चार पाच ते सहा मोर एकाच वेळी असे मला दिसत होते. एक प्रकारे एकदम रिलॅक्समध्ये बसलेले होते, एक प्रकारे जसं की त्यांचं घरच आहे आणि तिकडे येऊन त्यांना कोणी डिस्टर्ब नाही करणार अशा जागेमध्ये ते मोर तिकडे बसलेले आणि मस्त खेळत होते. तर मी काय एकदम त्यांच्या जवळ वगैरे नाही गेलो, कारण की बोललो उगाच कशाला त्यांना डिस्टर्ब करायचं म्हणून, कारण की ते मला जर बघितलं असतं तर ते घाबरून सगळे उडून गेले असते. त्यामुळे मी तिकडे लांबच थांबलो आणि माझ्याकडे फोनही नव्हता, नाही तर मी शूट केलं असतं. लांबच थांबलं आणि त्यांना बघण्याचा आनंद घेत होतो दुरून. तर मग त्यांना बघितलं वगैरे आणि मग थोड्या वेळाने निघून गेलो तिकडून. त्यानंतर परत माझा तिकडे कधी जाण्याचा योग नाही आला. हे काय असेल तुम्ही एक अंदाज घ्या त्याचा आणि मला सांगा काय आहे. मला असं काय वाटतं ही तीच जागा आहे जिथे मी आधी यायचो.
डाऊट येतोय मला. इकडे आहे एक छोटीशी विहीर. अरे बापरे, काठोकाठ भरली आहे विहीर. उफ, हे बघा वेगवेगळे पक्षी उडून चाललेत. या पक्ष्यांचे आवाज कधी आपण आयुष्यात ऐकलेही नाही आहेत, अशी पक्षी आहे तिकडे. हे बघा, हे ते पाईप इकडून तिकडे जाणारं. आणि भाई मी उन्हाळ्यामध्ये एवढी भरलेली विहीर पहिल्यांदा बघतोय. बघा ना, एकदम काठोकाठ भरली आहे, उतरायला चान्स नाही खाली. खतरनाक. बघा इकडे बघून असं वाटतंय की आता आपण थोडं विल्डरनेसमध्ये आलोय. इथे थोडी झाडं झुडपं दिसतात, अशा झाडांमधून चालण्यात मजा येते. हे बघा इकडे एक पाण्याचा तलाव. काय मगर वगैरे दिसली तर मजा येईल एकदम. लांबून या झाडाला बघून जणू काही पिवळे जरद आंबे त्याला लागलेत असं वाटत होतं. मित्रांनो, तुम्हाला आता मी परत एकदा मोर दाखवायचा प्रयत्न करतो. एकदम हळूहळू चढूया, कारण की तो मोर आता माझ्या समोरच आहे. तो बघ, दिसला का अजून एक मोर? तो बघा, तो पण चाललाय तिकडे. शिट यार, मला यांचा जवळून शॉट घ्यायचा आहे, पण आता मला हा बघा अजून एक मोर, अजून एक आहे मोर. आता कॅमेरामध्ये दिसत नाही आहे. इकडे चाललाय झाडाच्या इकडे. आणि हा दुसरा इकडे बघा, इथे दोन आहेत बघा. हा बघा, हा दुसरा, हा बघा. या ठिकाणी माझं नशीब इतकं चांगलं होतं की मला एक सोडून चार चार मोर एकाच वेळी बघायला भेटले. एक, दोन आणि तो बघा तिकडे झाडाच्या इकडे तिसरा आहे. तो तिसरा सावलीत आहे. हा बघा चौथा, एका वेळी चार चार मोर. मोर नाही, तो लांडोर आहे हा चौथावाला. पण दिसतोय का तुम्हाला? एक चाललाय झाडाच्या इथून आणि हे बघा हे इकडे तीन आहेत. एक, दोन, तीन. जाऊ द्या, ते लांब गेला, आता त्यांच्या जवळ जायचा प्रयत्न नको करायला. हे बघ, एकदम असे हे बघा, असे एकदम विल्डरनेसमध्ये हे तुम्हाला मोर दिसतात. मोकळ्या रानावरती तुम्हाला जास्त दिसणारच नाही, कारण की त्यांना माणसाची खूप भीती वाटते. मित्रांनो हे बघा, ही आहे वांग्याची बाग. ज्याला हे बघा वांगे लागलेले दिसतील तुम्हाला छोटे छोटे. हे बघा वांगी लागलीत छोटे छोटे. पूर्ण बाग ही वांग्याची आहे, पण ही आपली नाही, दुसऱ्यांची आहे. त्यामुळे आता आपण इथून जाऊया, नाही तर ती लोकं येतील. इथे पाईपं दिसत आहेत, या पाईपातून यांना पाणी सोडलं जातं. ही झाडं छोटी असतात, हे बघा. I think हा कढीपत्ता आहे, सॉरी कोथिंबीर, कोथिंबीर. ही सगळी लाईन आहे ना कोथिंबीरची. आणि मला असं का वाटतंय की ही केळ्याची झाडं आहेत. आणि हे बघा, हे बरोबर आहे, हे केळ्यांचं झाड आहे बघा. पूर्ण लाईन केळ्यांच्या झाडाची आहे. हे बघा, छान आंबे, परत इथे आहेत केळी आणि समोर आहे विहीर. काय आंबे, काय केळी, काय विहीर, एक नंबर. हो हो, हे बघा. हा प्राणी कोणता आहे हे मला कळतच नव्हतं. आखाड्यावर परत जाऊन मी भावालाही विचारलं, पण त्यानेही असा प्राणी कधी पाहिला नव्हता. अशा विल्डरनेस एरियामध्ये आलं ना, काही ना काही भेटतं बघायला. आ, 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 काट्यांचं, काठीच आहेत, काठीच आहेत इकडे सगळे. अरे, अरे, अरे.
तिकडे सारखा
आंब्याची चटणी, पिवळी
डाळ
पिवळा भाकरी,
भाकरी,
डाळ नको.
आंब्याची चटणी, डाळ, भात.
उसमें हमने हल्दी मिलाया है। और ये हमारा चपाती, और ये हमने लाया चपाती मुंबई से।
ही काय शेपूची भाजी का मुगाची?
सांगा त्याला कुठली भाजी. के पात.
कांद्याची पात. हा,
और ये दाल है, दाल भारत की दाल।
मी नाही खात. और ये छोरी.
और ये बिन बुलाई.
येडी छोरी.
चला कुत्रे खाय चल मग.
हा ये मग.
मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. भेटूयात अजून एका ॲडव्हेंचर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवाजी, जय maharashtra.